निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले.
च्या माध्यमातून चालू आहे, कारण की त्याला जर अटक करण्यात आली असती लगेच तर तो दारू पिऊन होता आणि त्याचं जर ब्लड सॅम्पल काढलं असतं तर ते पॉझिटिव्ह आलं असतं आणि त्याच्यामुळे त्याला अटक झाली नाही पाहिजे म्हणून त्याला फरार होण्यासाठी संधी दिली असा संशय त्यानिमित्तानं सर्वांना आहे. आता जेव्हा केस कोर्टात जाईल तेव्हा त्याच्यावर दारू पिऊन गाडी चालवण्याचा गुन्हा लागणार नाही, फक्त निग्लिजन्स ड्रायव्हिंगचा गुन्हा लागेल. अशा पद्धतीनं राज्य शासनाच्या माध्यमातून मिहीर शहाला मदत करण्याचं काम चालू आहे काय, असा पद्धतीचा प्रश्न माझा आहे. कसं आहे की अशा पद्धतीने व्हायला नाही पाहिजे, पण ज्या पद्धतीची घटना पुण्यामध्ये झाली त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल बदलण्यात आले. ज्या पद्धतीची घटना नागपूरमध्ये रामझुलेच्या बाबतीत झाली त्या ठिकाणी तर जे ती महिला होती तिला एकशे तीस दिवसानंतर अटक करण्यात आली. म्हणजे तिने नागपूरमध्ये रामझुल्याच्या ठिकाणी दोन तरुणांना उडवलं, ती फरार झाली आणि एकशे तीस दिवसानंतर तिला पकडण्यात आलं. तशाच पद्धतीची केस आता ही मुंबईची सुद्धा, वरळीची सुद्धा आहे. तीन दिवसानंतर त्या आरोपीला अटक करण्यात आलं. आणि अशा पद्धतीनं जर या हिट अँड रनच्या केसमध्ये जर शासन जर हस्तक्षेप करत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि या केसमध्ये जो मिहीर शाह याला कडक कारवाई झाली पाहिजे या दृष्टीनं प्रशासनाने या केसमध्ये लक्ष घातलं पाहिजे.
परिषदेची निवडणूक आहे.
सरकारचा हस्तक्षेप शंभर टक्के आहे.
Worli Worli hit and run case मामले में
इधर से आओ ना.
सर सर
हाँ, हिंदी हिंदी इधर से आओ.
या ठीक है, ठीक है, कोई कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो sir, Worli hit and run case में जो है आ, सरकार चौबीस साठ घंटे बाद गिरफ्तारी होती है, लेकिन सरकार का दबाव तो इस तरह की जानकारी आ रही है, इस पर आपका क्या कहना है?
बिल्कुल सही बात है. मिहीर शाह, इसको करीबन साठ घंटे के बाद गिरफ्तार किया गया. उसके पीछे काफी बड़ी साजिश दिखती है, क्योंकि मिहिर शाह को तुरंत अरेस्ट करते तो उसका ब्लड लिया जाता, उसमें ब्लड में अल्कोहल पॉजिटिव पाया जाता और अल्कोहल पॉजिटिव नहीं आना चाहिए करके उसको भागने के लिए मौका दिया गया, ऐसा मेरा आरोप है. इस प्रकार की घटनाएं जो होती है, पुणे में जो घटना हुई, वहां पे वहां पे भी राज्य शासन ने हस्तक्षेप करके वहां पे जो आरोपी था उसको मदद करने की कोशिश किया. नागपुर में राम झूला में जो घटना हुई, वहां पे भी हस्तक्षेप किया गया और और ये जो बंबई में जो वर्ली में जो हिट एंड रन की घटना हुई, वहां पे भी राज्य शासन का इसमें हस्तक्षेप है. जो मुजरिम था, जो आरोपी था, उसको भागने के लिए पूरी वहां पे सहूलियत दी गई और उसके वजह से उसके ऊपर अभी सिर्फ निग्लिजेंस ड्राइविंग का केस लगेगा, दारू पी के गाड़ी चलाने का केस नहीं लगेगा.
सर, इसके अलावा सर, विधान परिषद चुनाव, विधान परिषद में एक भी मुस्लिम नेता का प्रतिनिधित्व नहीं रहेगा, इस तरह।
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.